माझ्या विश्वबंधू भगिनीनो, सूर्याच्या जन्माची कथा मी आपल्याला मी सांगतोय. सूर्याचा जन्म हा कश्यप ऋषी, त्यांची पत्नी अदिती यांच्या पोटी झालेला आहे. असं ते सूर्याच्या जन्माची कथा, ऋषीच्या पोटी जन्म झालेले प्रतीक मांडलेलं आहे. म्हणून सूर्याच्या जन्माची कथा लोकांना कळण्यासाठी माघ महिन्यामध्ये सप्तमी तिथीला सूर्याचा जन्मदिवस म्हणून जयंती साजरी केली जाते. त्याला सूर्यजयंती असं सुद्धा म्हटलं जातं. त्या निमित्ताने सूर्यनमस्कार घातले जातात आणि आरोग्यदायी सायकलिंग, पोहणे अशाही काही गोष्टी, योगासने अशाही गोष्टींनी सुरुवात या दिवसापासून लोक करून निरोगी निरोगी राहण्याचा प्रयत्न करतात. सूर्यानेच सर्व सृष्टीला जगवलेलं आहे, म्हणून सूर्याच्या जन्माची कथा, त्याचे आध्यात्मिक अधिष्ठान आपल्याला मी सांगितलं. धन्यवाद.